आणि लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये. सुंदर असा शिस्तीचं मैदान आणि शिस्तीच्या मैदानातला गट क्रमांक एक. लढत चालू आहे. आड्याल शायराणी सुंदर पड्याल राजा आणि रायफल, अति आड्याल विठ्ठल आणि पड्याल बारीक. अतिशय सुंदर.
लढत झाली.
पारणं फुटलं पहिल्याच गटात.
लढत झाली. पलीकडे होता बारीक, अलीकडे विठ्ठल नाना. दोघात लढत, निकाल थर्ड अंपायरकडे.
आणि पंचांचा निर्णय हा अंतिम आहे. निकाल पायावरती आहे. बघा कुठल्या बैलानं पाय शिवला ते पहिल्यांदा बघा. चलो आड्याल शायराणी सुंदर पड्याल राजा आणि रायफल, अति आड्याल विठ्ठल आणि पड्याल बारीक. अतिशय सुंदर.
लढत झाली.
पारणं फुटलं पहिल्याच गटात.
लढत झाली. पलीकडे होता बारीक, अलीकडे विठ्ठल नाना. दोघात लढत, निकाल थर्ड अंपायरकडे.
आणि पंचांचा निर्णय हा अंतिम आहे. निकाल पायावरती आहे.